नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज फार मोठी सभा जामखेडला झाली, फार मोठी झाली, चेंगरा चेंगरी झाली, खुर्च्या पण तिथं पुरल्या नाही. साडेचारशे लोक असतील आपल्या स्टेजवर आणि समोर बसलेले जे लोक आहेत ते सुद्धा सहाशे असतील असं मला वाटतंय. असे तिथं जामखेडला सभा झाली. फार मोठे नेते आले, देवेंद्र फडणवीस साहेब आले. फार वेगळ्या वेगळ्या नावाने त्यांना ओळखलं जातं, पण मोठे नेते. काय भाषण केलं त्यांनी, काय भाषण केलं. राम शिंदे साहेबांनी तिथं भाषण केलं, इतरही सर्व जे प्रमुख नेते होते त्यांनी तिथं भाषण केलं. मला असं वाटतं की पाच सात मिनिटापेक्षा जास्त कुणी काय बोलू शकलं नाही. तिथं राम शिंदे काय बोलले की गडी प्रचारालाच आला नाही. अहो राम शिंदे साहेब, आता गडी आलाय, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. खर तर तुम्ही मालकाचा विषय घेतला, मी काय अहंकारी नाही, पण माझे मालक कोण असतील तर इथं बसणारे जे स्वाभिमानी जनता आहे, हे तुम्ही माझे मालक आहात. सुषमाताई आणि केदार साहेब, गेले बावीस दिवस मी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतर ठिकाणी गेलो. इथं जे इलेक्शन आहे ना, आमचे जे हे सर्व पदाधिकारी आहेत आणि मित्र पक्ष आहेत, त्याच्यामध्ये शिवसेना आहे, काँग्रेस आहे, इतरही सर्व मित्र पक्ष आहे, तसेच हे सामान्य कार्यकर्ते, सामान्य लोकांना यांनीच हे इलेक्शन ताब्यात घेतलंय. गेल्या बावीस दिवसामध्ये ह्या लोकांनी प्रचार सुरू केला, ठिकठिकाणी ते गेले, गाव लेवलला बैठी बैठकी सुरू आहे आणि जिथं जाईल तिथं प्रचार सुरू आहे. आणि सगळ्यात मोठा प्रचार जर कुठं सुरू असेल तर दुधाच्या केंद्रावर सुरू आहे. आणि मग ही जी इलेक्शन आहे हे तुम्ही हाताने घेत हातामध्ये घेतलं आणि मी इथंच घेतलं असं म्हणत नाही, सर्व तालुक्यामध्ये तिथे असणारे सामान्य लोकांनी ते इलेक्शन ताब्यात घेतलंय. अहो बारामतीमध्ये जेव्हा आम्ही प्रचार करत होतो, आमच्या विरोधात कोण होतं तर मोठे मोठे नेते होते. तिथं सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खूप मोठ्या सभा झाल्या, अडीचशे तीनशे लोक त्या सभेमध्ये असायचे.
ते सुद्धा शहराच्या म्हणजे पुणे शहराच्या जवळ आम्ही तिथे मोटरसायकल रॅली काढली. फक्त बावीसशे मोटरसायकल होत्या, बावीसशे, आणि डबल लोक होती आणि त्यांच्या अडीचशेची सभा झाली. मी का म्हणतो हे, माझं काही कंपॅरिझन करत नाही, मी काही तुलना करत नाही. मी हे का सांगतोय, कारण का लोकच स्वतःने स्वतःहून जे महाविकास आघाडीच्या सर्व सभा होत आहेत तिथं ते येत आहेत, तिथं ते चर्चेत सहभाग घेत आहेत, पाठिंबा देत आहेत.
चाणक्य त्या माणसाला म्हणतात ज्याने काही नेते घडवलेले असते, त्याला आपण चाणक्य म्हणतो. उदाहरणार्थ जर कोणी असं विचारलं की बाबा वंदनीय बाळासाहेबांनी कोणाला घडवलं, तर लोक सांगू शकतात की वंदनीय बाळासाहेबांच्या तालमीमध्ये मनोहर जोशींसारखे नेते तयार झाले. जे आढळराव पाटील तिकडे गेलेले आहेत ते सुद्धा आमचंच प्रोडक्शन आहे. किंवा संभाजीनगरला आता उभे असलेले चंद्रकांत खैरे साहेब वंदनीय बाळासाहेबांनी घडवले. तिकडे अनंतराव अडसूळ असतील, वंदनीय बाळासाहेबांनी घडवले. जे ज्यांचं इंजिन आता बंद पडलेलं आहे ते राज ठाकरे असतील, किंवा या राज्याचे मुख्यमंत्री दस्तूर खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, किंवा आता जे बेकायदेशीर मुख्यमंत्री आहेत ते एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांना कुणी घडवलं तर ते वंदनीय बाळासाहेबांनी घडवलं. पवार साहेबांनी कुणाला घडवलं तर वळसे पाटील पवार साहेबांनी घडवले, प्रफुल्ल पटेल पवार साहेबांनी घडवले, कितीतरी नावं, हसन मुश्रीफ पवार साहेबांनी घडवले, चिक्कार नावं मी सांगू शकते. अगदी अजितदादा पवार साहेबांच्या तालमीत घडले. हे सगळे नेते पवार साहेबांनी घडवले. देवेंद्रजींनी कुणाला घडवलं? कुणाला घडवलं देवेंद्रजींनी? देवेंद्रजींनी माणसं घडवली नाही, देवेंद्रजींनी नेते घडवले नाही, देवेंद्रजींनी लॉट मधला माल चोरला, चोरला त्यांनी माल. देवेंद्रजींनी नेते चोरले आणि त्यांच्याकडे जे नेतेपणाचं कॅलिबर असणारी लोक होती ती त्यांनी संपवली, बिनधास्त संपवली. मग सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, अशी अनेक माणसं त्यांनी संपवली. विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं सुटले, हा भाग वेगळा. पण चाणक्य त्या माणसाला म्हणतात ज्याने काही नेते घडवलेले असते, त्याला आपण चाणक्य म्हणतो. उदाहरणार्थ जर कोणी असं विचारलं की बाबा वंदनीय बाळासाहेबांनी कोणाला घडवलं, तर लोक सांगू शकतात की वंदनीय बाळासाहेबांच्या तालमीमध्ये मनोहर जोशींसारखे नेते तयार झाले. जे आढळराव पाटील तिकडे गेलेले आहेत ते सुद्धा आमचंच प्रोडक्शन आहे. किंवा संभाजीनगरला आता उभे असलेले चंद्रकांत खैरे साहेब वंदनीय बाळासाहेबांनी घडवले. तिकडे अनंतराव अडसूळ असतील, वंदनीय बाळासाहेबांनी घडवले. जे ज्यांचं इंजिन आता बंद पडलेलं आहे ते राज ठाकरे असतील, किंवा या राज्याचे मुख्यमंत्री दस्तूर खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, किंवा आता जे बेकायदेशीर मुख्यमंत्री आहेत ते एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांना कुणी घडवलं तर ते वंदनीय बाळासाहेबांनी घडवलं.
पवार साहेबांनी कुणाला घडवलं? तर वळसे पाटील पवार साहेबांनी घडवले, प्रफुल्ल पटेल पवार साहेबांनी घडवले, कितीतरी नावं, हसन मुश्रीफ पवार साहेबांनी घडवले, चिक्कार नावं मी सांगू शकते. अगदी अजितदादा पवार साहेबांच्या तालमीत घडले. हे सगळे नेते पवार साहेबांनी घडवले. देवेंद्रजींनी कुणाला घडवलं? कुणाला घडवलं देवेंद्रजींनी? देवेंद्रजींनी माणसं घडवली नाही, देवेंद्रजींनी नेते घडवले नाही, देवेंद्रजींनी लॉट मधला माल चोरला, चोरला त्यांनी माल. देवेंद्रजींनी नेते चोरले आणि त्यांच्याकडे जे नेतेपणाचं कॅलिबर असणारी लोक होती ती त्यांनी संपवली, बिनधास्त संपवली. मग सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रकांत पाटील असतील, अशी अनेक माणसं त्यांनी संपवली. विनोद तावडे त्यांच्या तावडीतनं सुटले, हा भाग वेगळा. पंकज.